तुला मारला, मला नाही मारला.
तिथं का बरं भाग घेत नाही?
तो जोडा का सदा बी भरेला.
असं आहे का?
हा
चाल कुंजवनात. आज गवळणे वृंदावनाचा मार्ग सोडून कुंजवनाचा मार्ग निघाले. चाल.
याला म्हणा कुंजवन.
हा हा हा, काय कुंजवनाची शोभा आहे मित्रा, जसं काय इंद्र भवनम
हा काय शांत आहे. इंद्र भाऊ तर बराबर आहे.
आहे का नाही?
हो
असंच इंद्र भवनम दररोज जर भेटला तर काय भारी होईल मित्रा, आहे का नाही?
हा भारी.
अरे हे बघ, या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे.
कोणतं?
हे कळंबाचं झाड, कळंबाचं झाड.
हा लोकांना दिवसात अन्न धावतोय का?
काय झालं रे?
अरे लोकांना पाईपत पाईप तुला जपमा बडबड करायला का?
मी म्हणतो कळंबाचं झाड आहे.
अरे लोकांना पाईपत. होय बापरे,
काय
कुंजवा नाही, कडंबाचे झाड आहे.
कळंबाचं झाड? या झाडावर तू चढ, ह्या झाडावर मी चढतो.
मित्रांनी लहानचं मोठं झालं पण मला झाडावर चढता येत नाही. तू गावमा एक बी कुत्री ठेवावली
भास्कर भाऊ, तुला झाडावर चढता येत नाही?
नाही.
मला माहिती, मला झाडावर चढता येतं.
तुला चढता येईल हो.
का बरं रे?
तुम्ही माय बकऱ्या चरायला जायला होती.
ए,
आजपासून म्हातारा रानात जाऊ द्यायचं नाही.
का बरं रे?
बिगर दातला लाड गेली ते माणसाला चावत नाही.
आणि ते काय करत मग? हा.
नुसतं जबाडे धरतन घुसडी घुसडी मार आली.
ए, आली.
अरे बाप आली संडास.
काय आली? ए आली, गवळण धरली का? मित्रा, हीच ती, हीच ती.
हो तीच ही तीच ही चालते चालते रातभर पण नको पाडू.
एकच झालं का?
हा
अरे हीच ती नावाची चंद्रावळ साऱ्या को आया आरती उतरले, आरती गेली त्याला तिथं. अरे हीच ती नावाची चंद्रावळ साऱ्या गोकुळामध्ये लावली हिने कळ आणि आपल्यासारख्या गोपाळांची केली हिने पळापळ.
चंद्र बडा बडा बराबर आहे.
ए राधा, अगं बोल बोल बोल, अगं अशी रागावू नको.
ए राघव बोल बोल बोल. साली काल तीन बोलत होती,
काल कशी बोलत होती, काल कशी बोलत होती,
काल कशी खुश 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 खुश
आता का मुकी झाली का?
पुढे तोंड फोडू मारू मारू.
मारू मारू मारू. अरे वा मित्रा, थोडं प्रेमात घेऊ का?
हो प्रेम प्रेम.
राधा, अगं माझ्यावर अशी रागवू नको.
हे राघव रागू नको.
अगं माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये आणि तुझ्या त्या होटाची एक पप्पी दे.
माझ्या जवळ माझ्या मिठीत ये. इकडे शिलगाव रे हो पापीला कोण ना पापी नको तू नाही रे
घे घे ना रे पप्पी, घे ना, घे पप्पी. पप्पी कॅन्सल, पप्पी कॅन्सल.
चाल हे राघव नको देऊ.
राधा नाही देत पप्पी, नको देऊ, पण फक्त तुझ्या तोंडात तोंड घालू दे.
कोण यार
इकडून तिकडून तेच होतं का?
ठीक आहे
नको
नको.
ए क्या बोलती तू?
ए क्या बोलू?
सुन
सुनो आती का संडास को
संडास दिले चाल ना.
सुन सुनो
सावन का महीना पवन करे शोर.
भाद्रपद महिना मग कुत्रून कुत्रा करे जोर.
कुत्रीना कुत्र्यांना काय संबंध रे?
श्रावण महिन्यात काय काय म्हणे?
अरे होई गे माणसाकडून चुकी, अरे चुकलं माणसाचं.
श्रावण महिन्यात करू नको.
तू बी बोलू नको, मध्ये बोलला तर गुडघे तर तोंडात पाय घालीन बेटे.
स्टॉप.
हा स्विच ऑफ मोबाईल आहे मी, स्विच ऑफ. ए गंगू अगं बोल ग बोल.
बोल बोल.
गंगू तारुण तुना बेसन
तुला बेसन मामाला लोसन
बेसन मग लोसन टाकत. अरे हो अरे गवळण आहे गवळण.
नाही बो.
जा इकडे मित्रा, जा त्या बाईला सांग आमच्या गावातले मोठे व्यापारी यांच्याकडे पैसा भरपूर आहे, काय म्हणजे भरपूर, यांचा वाडा मोठा आहे, आतापर्यंत यांच्याकडे पैसा अफाट. जा त्या बाईला सांग मोठे व्यापारी.
चालते चालते तू
जा जा.
नाही बो.
हा
हिम्मत गंज पण ताकद आपली पण नाही.
हिम्मत गंज आहे, ताकद अपुरी पडली.
हा
अरे तू पुढे हिम्मत कर, मी तुला मागून ताकद पुरवतो.
ला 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 बाई
हे नालायक, हे मूर्ख आहे, का मारलं तुला काय कलिकल आहे का रे? तुमच्या मड्यावर मी अशी दना दना कुठे तुमचा सत्यानाश ये रे.
ये ये आवडत
हा काय मटर मटर करतो तो?
हो आवर म्हणलं.
इकडे
अय बोलू नको रे, आता बोलायला असेल ना मैदानी देऊन बोल.
ए मैदानात नाही कोपरा ये बोला
ये रे.
का रे भास्कर, ओ भास्कर इकडे का रे? ती बाई एवढी चिरडी का बरं? काय केलं तू त्या बाईला?
काय
हा काय झालं बाई?
आहो बघा ना काय झालं म्हणून काय विचारता? आलन गेला कुशाल माझ्या खांद्यावरती हात ठेवला.
नालायका!
बस आला डोक मारे चौकडे
संताप येतो मला, संताप.
गावमा जनेल कुत्रा ठेवते
जनेल काय तू चांगला चांगला राही चांगला.
आवाज मा पैसा ते गावला पाहिजे.
आज आला गेला खुशाल त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवला. आज तिच्या सासूनी पाहिलं असतं, सासऱ्याने पाहिलं असतं, तिला किती त्रास केला असता.
माझ्या मेन पॉइंट सासू सासरेच नाहीये, मला बहीण आहे.
हा हा
तिनं जर पाहिलं असतं तर मला किती त्रास झाला असता आणि तुम्हाला किती मारलं असतं.
तिचा कोणी किती मारला असत. आला गेला बाईच्या खांद्यावर हात ठेवला, लाज वाटते का तुझ्या जीवाला? हा एवढी एवढी तरी आहे
नाही नाही एवढं चिप नाही एवढी गेली
नाही मूर्ख नालायक. आज तिच्या कुणीतरी पाहिलं असतं, तिला किती केलं असतं
काय
काय
त्रास.
म्हणलं का
आनंद गेला खुशाल त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवला.
नाही
लाज वाटते का तुझ्या जीवाला?
तू आर्याला कुमार का
त्या बाईला जाऊन सांग, मोठे व्यापारी आतापर्यंत त्यांच्याकडे पैसा भरपूर, यांच्यासारखा पैसा कोणाकडे नाही.
अरे का तुला बाप ठेले चालती राहिला.
जाय बोल.
हा
आम्ही काय वायबार लोक नाही, हो गरीब.
मग गरीब आहे, लय गरीब आहे.
एवढं व्यापारी बाई तुमच्याकडे काय बाई?
कशाचे बरे
आम्ही तशी माणसं नाही.
बाईला किती राग येतो
हा थंडगार माणसं आम्ही, आम्हाला राग येत नाही.
राग येत नाही?
हा राग येत नाही बाई. ठेवणं घरात काय राग काय संताप, आणि तुम्हाला एवढा राग येतो काय?
ठेवला नाही, बिलकुल नाही. येणारच झाला
आपण तशी माणसं आहे का?
भाऊ?
हा
आपण तसे माणसं तर नाही, पण मार खायचा विषय असेल तर मी माघार घेतो.
हा कसं काय?
माझा मार खायचा अंग राहील नाही आता.
मी बी तसा माणूस नाही भाऊ.
काय बरं मला बोलायला वकील अपुरा पडतो.
तुले बोलायला वकील आपला पडस, मला मार खावले ह्याला कमी पडस.
चालते त्या पद्धतीने.
ठेव बाई छातीवर हात. छाती काय दडदड काय कडकडे काय बा, आपण तशी माणसं आहे का?
नाही हो.
मला काय माहिती तुझं
ठेव बाई पोटावर हात. पोट काय पड होय मी एक तशी नाही वाहत आहे रे.
पुढं जाऊ, पुढं जाऊ द्या ना, पुढं जाऊ द्या ना.
तर तुम्ही माय नाव पाटील बाई थांबा थांबा पुढे काय फिरत
काय बाई तुमच्याकडे माय?
आमच्याकडे इकडे दूध आहे.
हो भास्कर, बाईकडे दूध आहे म्हणे.
तुझे
दूध कोणाचं आहे? तुमचंच आहे का?
ए माझं म्हणजे माझ्या गाया म्हशीचं माझ्या मालकी हक्काचं.
आयला
लहान मला लागू नको, तुने दूध नाही बोलू. घरची मालकीण कोण आहे?
सांग
मी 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 मा अरे माझं म्हणजे माझ्या गाया म्हशीचं माझ्या मालकी हक्काचं.
म्हशीची मालकीण, दुधाची मालकीण, दूध कोणाचं आहे? मग तेच मग तू. आम्ही वायबार कोणाचंच नाही.
काय भाव लावला?
काय भाऊ आहे?
सत्तर रुपये लिटर.
कधी विकला होता का?
कधी घेतलं होतं का?
हो, घेता घेता आम्ही मोठे लहान झालोय.
ए
ए उलट झालं, आमच्या विकाने एकच पिढीन पिढी चालली.
मी लहान मी लहान आहे, मला लहान समजतो.
नाही नाही बरोबर आहे, आपण बरोबर बोलतो रे.
चला बाई, माल मोठा पैसे घ्या.
माल मोजा.